नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 29 सप्टेंबर सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर जी काही सिस्टीम होती ती आता तीव्र कमी दाबाचं क्षेत्र हे पश्चिमेकडे सरकत आहे आणि त्यामुळे जो पाऊस आहे तो त्याच्या पश्चिम भागांमध्ये म्हणजे गुजरातचा सौराष्ट्राचा थोडासा भाग आणि अरबी समुद्राच्या भागांमध्ये वाढला आहे. राज्यातील बाष्प आता हळूहळू कमी होत आहे, त्यामुळे राज्यात पावसाचा जोर हा ओसरलेला आहे, जसा आपण अपेक्षित अंदाज दिलाच होता. बाकी सध्या सॅटेलाईट इमेज जर पाहिली तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड हलक्या मध्यम पावसाचे जाणारे ढग दिसत आहेत. नाशिक, पुणे घाट, सातारा घाटकडे हलक्या पावसाचे ढग आहेत. सिंधुदुर्ग, कोल्हापूरच्या एक दुसऱ्या ठिकाणी सुद्धा हलक्या पावसाचे ढग दिसत आहेत. गोंदियाच्याही भागांमध्ये थोड्याशा ढगाळ वातावरण आहे. मात्र सध्या इतर ठिकाणी जे काय वातावरण आहे ते निवळलेलं दिसतंय. मराठवाडा विभागामध्ये पाऊस कमी झालेला आहे, जवळपास आता कोरडं वातावरण दिसतंय, स्वच्छ सूर्यप्रकाशसुद्धा पाहायला मिळत आहे. आणि जर आपण येत्या 24 तासातील जर अंदाज पाहिला तरीसुद्धा येत्या 24 तासामध्ये जी शक्यता आहे की कोकणात पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिक घाट अधूनमधून हलक्या मध्यम सरी होतील. मोठ्या क्षेत्रावरती किंवा मोठ्या पावसाची शक्यता याही भागामध्ये नाही आहे. त्यानंतर राज्याच्या इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज हा दिसत नाही. झाला तर एखाद्या ठिकाणी एकदम हलक्याशा सरी होऊ शकतात, त्याही गोंदिया, गडचिरोली किंवा इकडे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, त्याच्या आसपासचा जालन्याचा भाग, बीड, सोलापूर, धाराशिव हलक्या सरी झाल्या तर होतील. विशेष पावसाचा अंदाज सध्या नाही आहे, त्यामुळे तर पूरस्थिती नियंत्रित होणार आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.